केलं. आज आपण नांदुरकीच्या गुरुस्थान नगरमध्ये आहोत. हा एक असा भाग आहे जो नांदुरकी आणि शिर्डीच्या सीमेवर वसलेला भाग आहे. इथली मूळ समस्या अशी आहे की इथे जे रहिवासी राहतात ते राहायला तर नांदुरकी हद्दीत आहेत, पण यांचं सर्वांचं मतदान हे शिर्डीच्या वेगवेगळ्या विभागात आहे आणि ह्या समस्येमुळे हा विभाग नांदुरकीच्या हद्दीत असल्यामुळे नगरपंचायतीकडून, शिर्डी नगर परिषदकडून हा भाग दुर्लक्षित राहिला. म्हणजे शिर्डी नगर परिषदचं इथं काही कामच नाही. आणि नांदुरकीचे जे यापूर्वीचे जे राजकारणी होते, जे ग्रामपंचायत सदस्य वगैरे होते, तर त्यांचंही या भागाकडे दुर्लक्ष होत राहिलं, कारण इथल्या ज्या जनतेचं मतदान आहे ते शिर्डीमधलं आहे. तर ह्या समस्येमुळे दोन्ही गावांचं या भागाकडे दुर्लक्ष राहिलेलं आहे. आता ह्या भागात इथं जे रहिवासी राहायला येण्याची जी सुरुवात आहे ती जवळजवळ 2009 पासून झालेली आहे आणि 2009 पासून 2024 पर्यंत सुरुवातीला इथं 2 ते 3च घरं होते आणि आता येथील घरांची संख्या 100च्या वर गेलेली आहे. त्यामुळे इथली लोकसंख्या जी आहे ती जवळजवळ 300 ते 400 लोक इथं आता राहतात. एवढी मोठी लोकसंख्या झाल्यामुळे या भागामध्ये जी इलेक्ट्रिसिटीची जी सुविधा असायला पाहिजे होती ती एवढ्या लोकांना सेवा पुरवता येईल एवढ्या कॅपॅसिटीची नाही आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतकडं एवढा निधी उपलब्ध नाही की ते इथं ड्रेनेज लाईन वगैरे करू शकतील किंवा येथील रस्त्याचं काम करू शकतील. कारण की तुम्हाला मी दाखवतो, ह्या भागामध्ये एक पूर्ण कच्चा रस्ता आहे, आपण बघू शकता, माझं अर्धा पूर्ण कच्चा रस्ता आहे, जवळजवळ अर्धा किलोमीटरचा रस्ता इकडे कच्चा आहे. त्याचप्रमाणे दोन्ही बाजूला चिकूचे आणि पेरूचे बाग आहेत. एक काळी माती असलेला हा भाग आहे आणि त्यामुळे येथील जो रस्ता आहे तो कच्चा असून ज्यावेळेस या रस्त्यावर पाणी पडतं, पाऊस वगैरे येतो, त्यावेळेस या रस्त्याची दुर्दशा होऊन जाते आणि अक्षरशः इथं चालणं मुश्किल होऊन जातं. त्यात अशा प्रकारचे मोठमोठे वाळूचे डंपर वगैरे या रोडवरून जातात आणि त्या डंपरमुळे ज्यावेळेस रोड ओला असतो, पाणी असतो, त्यावेळेस तो रोड खचतो आणि पूर्णपणे रोडची दुर्दशा होऊन जाते. छोट्या छोट्या वाहनांना, मोटरसायकल वगैरे यांना चालणं इथं मुश्किल होऊन जातं. शाळेत जाणाऱ्या मुलांची संख्या इथं खूप आहे.
सकाळी शाळेत जायला मुलांना अडचण निर्माण होऊन जाते. दुसरी गोष्ट म्हणजे इथं जे इलेक्ट्रिसिटीचा जो प्रॉब्लेम आहे, इथं जेवढे घरं आहेत त्यांना वीज पुरवता येईल एवढा मोठा ट्रान्सफॉर्मर इथं नाही, त्यामुळे इथं ट्रान्सफॉर्मरसुद्धा बदलण्याची आवश्यकता होती. परंतु मागच्या एक महिन्यापूर्वी सुजय विखे पाटील यांच्याकडे जाऊन येथील रहिवाशांनी मदतीचा हात मागितला. सुजय विखेंनी एक दिवस ह्या भागात भेट देऊन पूर्ण रस्त्याची पाहणी करून सर्व समस्या जाणून घेऊन या समस्यांवर तोडगा काढण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे त्यांनी काही निर्णयही घ्यायला सांगितले की जसं या भागाला आणि याबरोबर आणखी दोन भाग आहेत, करडोबा नगर आणि ज्ञानेश्वर नगर, या दोन्ही भागांना शिर्डीमध्ये सामावून घ्यायचं, जेणेकरून कमी आर्थिक निधी असलेल्या ग्रामपंचायतीचा जो समस्या आहे काम करण्यासाठी, त्यांच्याकडे जी समस्या आहे ती कमी निधी उपलब्ध असल्यामुळे ती समस्या दूर होईल आणि शिर्डी नगरपंचायतीकडून हे काम सहजरित्या करता येतील. तर तशा प्रकारच्या हालचाली इथं सुरू झाल्या आणि नांदुर्गी ग्रामपंचायतीमध्ये तसा ठरावही पास झालेला आहे. आणि त्यानंतर लगेचच काही दिवसामध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी गुरुस्थान नगर, करडोबा नगर आणि ज्ञानेश्वर नगर या तीन भागांच्या विकासासाठी म्हणजे ड्रेनेज लाईन, रस्ते या प्रकारच्या कामांसाठी 1 कोटी 70 लाख रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. आणि तो निधी मंजूर केल्याबरोबर कामाला वेगाने सुरुवातही झाली. PWDची टीम इथं येऊन पाहणी करून गेली आणि पुढील काही दिवसामध्ये कामही सुरू होईल. तर ह्या सगळ्या समस्या आता दूर होताना दिसत आहेत. आता आपण हा जो निधी मंजूर केला आहे त्याविषयी येथील रहिवाशांचं काय म्हणणं आहे आणि काय काय समस्या होत्या त्या माझ्यापेक्षा जास्त तेच तुम्हाला समजून सांगू शकतील. तर आपण इथल्या रहिवाशांना आता विचारू की तुम्हाला इथं काय काय समस्या होत्या आणि सुजय विखेंनी जी मदत जाहीर केली आहे त्याबद्दल काय वाटते. मग तुमचं नाव सांगा.
माझं मंगल नामदेव शिनगर.
बरं, तुम्ही इथं किती वर्षापासून राहता?
इथं 10 वर्षापासून राहतो.
काय काय समस्या होत्या इथं तुमच्या?
इथं ड्रेनेजचं होतं, रोड नाही आणि म्हणजे सगळ्या अडचणी होत्या. रोडचं स्टेट रोड पाहिजे आणि दुसरी गोष्ट गुंठेचे आम्हाला सगळे व्यवस्थित कागदपत्र ज्याची त्याचा सवताई उतारा निघाला पाहिजे.
नाही, आता जे सुविधा ज्या तुम्हाला भेटताय ना त्या काय काय अडचणी त्या आधी सांगा मला. म्हणजे लाईट वगैरे रोड याच्याबद्दल काय काय होतं, काय कसे कसे प्रॉब्लेम येत होते तुम्हाला इथं?
हेच रोड, हा रोडचा आणि आम्हाला पावसाळीचे जास्त प्रॉब्लेम आले, लाईटचे पण, म्हणजे कायमचीच लाईट थोडी राहिली का लाईट जायची, सगळं असं. म्हणजे आम्ही आता हे समजा दादांनी भरपूर सहकार्य केलं, त्यांनी आपले ड्रेनेज याच्यासाठी सगळं म्हणजे त्यांचे आभारी आहे आपण असं.
आता इथं तुम्हाला इथून ज्यावेळेस पाऊस वगैरे पडतो त्यावेळेस ह्या रस्त्याचं काय काय होतं या रस्त्याचं आणि तुम्हाला काय काय अडचणी येतात त्यावेळेस?
अडचण म्हणजे चालताच येत नाही, असं पायी चालता येत नाही, गाडीवर तर नाहीच चालता येत, पण पायीसुद्धा चालता येत नाही. माझं नाव मीना शिवाजी जगताप.
तुमची मुलं वगैरे शाळेत जातात इथून?
मुलं आता मोठं पण मग चालताच येत नाही ना. गाड्या आहे आमच्या, पण मग गाडी घेऊन सुद्धा चालता येत नाही अजिबात चिखलामुळं.
चिखलामुळे अडचण हा.
आणि त्यांनी ड्रेनेजचं केलं ना, त्याच्यावर आम्ही म्हणजे आभारी आहे दादा.
लाईटी वगैरे नव्हती याच्या आधी, त्यांनी आता लाईट वगैरे टाकून दिली, चांगली व्यवस्था केली, त्यांच्या आभारी
आता लाईट लाईट पण आलेली.
आता इथं कोणाचे लहान लहान मुलं शाळेत जातात, इथून कोणाकोणाला अडचण येते?
आहे.
हां, तुमचं सांगा, तुम्हाला काय अडचण येते?
हिला घ्या.
जाताना अक्षरशः बुट सॉक्स काढून मग जावं लागतं मुलांना शाळेत सोडवायला. इतकं चिखल असतं का गाड्याही जात नाही, पायी चालता येत नाही.
गाडीवर तर चालताच येत नाही अजिबात, पायी चालावं लागतं ना, तर पडतं
चालताच येत नाही, खूप अडचण येते.
खूप अवघड होऊन जातं, चालतं बिलकुल म्हणजे जमतच नाही.
माणूस खाली.
पोरांना उचलून.
आता सुजय विखे यांनी इथं रस्ता करून देण्याचं पण आपल्याला शब्द दिलेला आहे, तर तुम्हाला काय वाटतं, ते शब्द लवकर पुरा करतील का?
हो, करतील ना.
हो, त्यांनी शब्द दिलेला आहे
हो, वाटतं ना, करते.
शब्द दिला म्हटलं करणार ते.
म्हटल्यानंतर करणारच आहेत.
आता ड्रेनेजचं त्यांनी तर केलंच आहे आता समजा.
रस्त्याचं पण होऊन जाईल.
एक मिनिट काका, तुमचं नाव सांगा आधी.
हां, मी दिगंबर रामराव कुलकर्णी, राहणार गुरुस्थान नगर.
इथं विजेचा काय प्रॉब्लेम होता ते सांगा. तुम्ही MSCB मध्ये काम केलेलं आहे आधी.
हां, मी MSCBत काम केलेलं आहे, पण इथे व्होल्टेजच मिळत नाही. म्हणजे तुमचं आपली पाण्याची मोटर चालत नाही, त्यामुळे तो मध्येच मध्ये लाईन व्होल्टेज नसल्यामुळे प्रॉब्लेम होऊन जातो.
मग आता ही समस्या कशाची आहे, म्हणजे ट्रान्सफॉर्मर किंवा दुसरं काही अडचणी आहे?
ते एकच ट्रान्सफॉर्मरवर लोड असल्यामुळे तो आपल्याला सेपरेट ट्रान्सफॉर्मर मिळाला पाहिजे आपल्या गुरुस्थान नगरवासियांना, ती एक मागणी आहे आपली.
आणि इथं ज्यावेळेस पाऊस वगैरे पडतो, वादळ वगैरे येतं, त्यावेळेस काय समस्या निर्माण होते विजेची? आधी तुमचं नाव सांगा आणि मग
मी मंगेश नाना लाडे. पाऊस वादळ वारा झाल्यानंतर वीज जवळजवळ गायबच झालेली असते. तासनतास वीज येतच नाही. कधी कधी अख्खा दिवसभर रात्रभरसुद्धा लाईट येत नाही.
आणि त्यावेळेस MSCBचा कसा रिस्पॉन्स असतो?
ते फोनसुद्धा उचलत नाही ते.
मग आता सुजय विखे यांची इथं भेट होऊन गेल्यानंतर काही परिणाम झाला आहे त्याच्या सर्व्हिसमध्ये असं काही वाटतं तुम्हाला?
हो, 100% परिणाम झालेला आहे ना आता. आता व्होल्टेज पण चांगलं आहे, एकदम व्यवस्थित आहे आता सगळं.
आणि कर्मचारी रिस्पॉन्स देतात का, काही अडचण असली, काही समस्या असली तर?
हो, कर्मचारीसुद्धा रिस्पॉन्स देतात चांगली.
तुम्ही सांगा, ड्रेनेजविषयी काय काय अडचणी होत्या, तुम्हाला काय काय अनुभवायला भेटला?
आम्हाला काही सांगता येणार नाही. सांगितलं.
बरोबर. तुमचं नाव सांगा आणि ड्रेनेज विषयीचं जी समस्या आहे त्याच्याविषयी.
माझं नाव सोमनाथ मारुती लांडे. आणि ड्रेनेज लाईनमुळं काय होतं आहे का, जे जमिनीतलं पाणी आहे, जे बोरचंच पाणी येतं, कारण नळाचा वगैरे काही संबंध नसल्यामुळं जे ड्रेनेजचं पाणी हे टोटल बोरमध्ये उतरलं जातं. त्यामुळं पाणी खराब येणं, आजारी पडणं, मुलांना पोटाचे विकार, अनेक थंडी तापसारखे, डेंग्यूसारखे असे प्रकार इथं घडतात. तर त्या इथं पाण्याची व्यवस्था एक व्यवस्थित होणं आणि ड्रेनेज होणं ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत इथं.
आता म्हणजे जे सांडपाणी वगैरे बाहेर जात नाही इथं, म्हणजे इथं जे याआधी जे इंजिनियर वगैरे यांनी इथं भेट दिली त्यांनी जे सांगितलं की ह्या बाजूला उतार आहे, त्या बाजूला उतार आहे, पाणी रोड करण येणं अवघड आहे आणि जवळजवळ ही समस्या दूर होण्यासाठी 10 ते 12 वर्ष होऊन गेले. अजूनही समस्या दूर झालेली नाही आहे, पण 10 ते 12 वर्ष होऊन गेले, परंतु इथले जे कोणी इंजिनियर इथं आले त्यांनी प्रत्येक वेळेस सांगितलं की इथं स्लोपचा प्रॉब्लेम वगैरे. तुम्हाला काय वाटतं, अचानक सुजय विखे आल्यानंतर अचानक तो प्रॉब्लेम दूर झाला का, की याआधी येथली जी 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 ग्रामपंचायत किंवा नगर परिषद होती यांची कोणाची इच्छाच नव्हती इथं काम करण्याची? काय वाटत आहे तुम्हाला?
यांची इच्छा नव्हती आणि ज्यावेळेस दादा येऊन गेले, दादांचा प्रभाव म्हणावा लागेल का त्यांचे उपकार म्हणावं लागेल आता ते का ह्या ज्या गोष्टी आता मार्गी लागल्यात आपल्या, आणि दादांचे यासाठी आपल्याला 100% आभारच मानले पाहिजे का त्यांच्यामुळं आज आपण ह्या म्हणजे आपली कामं होत आहे इथलची सर्व जवळजवळ.
आता जी ग्रामपंचायतीचे सदस्य वगैरे आहेत त्यांचा आता याच्यामध्ये सहभाग कसा आहे, चांगला आहे वाईट अनुभव येतोय तुम्हाला, कसा येतोय?
आजच्या परिस्थितीत तरी त्यांचा आता सहभाग चांगला वाटतोय, कारण एकंदरीत ते येत आहेत, बघतायत, पाहणी करून त्यांचे जे काही मापं वगैरे असतील काय असतील त्या पद्धतीने ते कुठं चेंबर टाकायचे काय करायचे त्याच्या संदर्भात ते आता काम करतायत. म्हणजे आता तरी एकंदरीत का कामाची त्यांची प्रक्रिया चालू आहे, पण आणखी पुढे जाऊन काय मग आपण नाही बोलू शकत त्याच्यावरती.
एक मिनिट पॉज करा. लहान लहान मुलांना सुद्धा इथून जाण्यासाठी रस्त्याने काय काय समस्या आहेत त्यांचं पण आपण एकदा मत जाणून घेऊ. तू शाळेत कशी जाते आणि तुला काय प्रॉब्लेम येतो इथून जाताना सांग.
मी शाळेत सायकलवर जाते आणि सायकलवर जाताना रस्त्याने खूप चिखल असतो.
पाऊस पडल्यानंतर मग काय अडचण येते, सायकल चालवायला अडचण येते?
हां, पाऊस पडल्यानंतर. हां, सायकल नीट चालवता येत नाही, सगळं सायकल खराब पण ते होते, पाय पण खराब.
तू कशी जाते?
मी पायी पायी जाते, चालताना प्रॉब्लेम होतो ते वाटतं.
कपडे बिपडे खराब होऊन जाते का? बरं. आणि तुम्ही ज्यावेळेस घरी असत्या आणि लाईट बीट गेली तर अभ्यास करायला प्रॉब्लेम येतो का तुम्हाला?
हा.
कसा प्रॉब्लेम आहे सांगा बरं, काय काय होतं?
लाईट गेली, पेन्सिल धरता येत नाही, अंधार लिहिता पण येत नाही.
हां. आणि तू शाळेत कोणता जातो?
सायनिस मान.
कसं जातो, पायी पायी जातो, गाडीवर जातो?
कधी कधी गाडीवर जातो, कधी कधी पायी पण जातो.
मग चिखल असल्यावर काय होतं?
चिखला असेल हाल होती, चिखल पडतो.
पडतो का? आणि अभ्यास करता येतो का लाईट नसल्यावर?
नाही.
नाही करता येत. तुला कोण घेऊन जातं शाळेत?
आम्ही पायी पायी जातो, मम्मी घेऊन जाते पायी पायी.
मग तुम्हाला पण चिखलाचा प्रॉब्लेम होत असेल ना?
हा.
तर हे अशा प्रकारे कोणाला, तू कोणत्या शाळेत शिकतेस?
साई निर्माण.
आणि तू कोणाबरोबर जाते शाळेत?
आजी बरोबर.
पायी पायी जाते का?
हा.
आणि मग चिखल असल्यावर तुला पण चालता येत नाही ना? आजीला चालता येतं का?
हा.
आजीला चालता येतं, तुला नाही घेऊन जाता येत ना सांगा? बरोबर. अभ्यास करते का तू?
हा.
आणि घरी लाईट वगैरे गेल्यावर मग काय करते?
मग लाईट नसला पेन्सिल धरता येत नाही, मग लिहिता पण येत नाही.
मग कशाने अभ्यास करते?
मग ठेवून देते ना, मग लाईट आलं परत करते.
लहान लहान मुलांना सुद्धा अशा प्रकारच्या समस्यांना इथं तोंड द्यावं लागतंय गेल्या 10 वर्षापासून. तर मॅडम तुमचं नाव सांगा आणि
मी वरपे मॅडम, शोभा विष्णू वरपे, राहणार गुरुस्थान. मला गेले आता समजा मी 10 वर्षापासून राहते समजून चाला. दादा आल्यापासून आपल्याला जी सुविधा भेटती याच्या दादांचं धन्यवाद करते. सगळ्यात पहिलं दादांना नमस्कार करते. पण दादांनी जे काम हाती घेतलंय ते आता अर्ध आलंय, अर्ध पूर्ण करावा एवढी आमची इच्छा आहे. कारण इथं फार त्रास होतोय, सगळ्याच गोष्टीच त्रास आहे. एक तर रोड नाही व्यवस्थित, ड्रेनिंग लाईनचा प्रॉब्लेम आहे, सगळाच प्रॉब्लेम आहे. इकडे छोटे छोटे मुलं आहे, शाळेत जात आहे, त्यांना पण त्रास आहे. म्हणून दादा जे धावून आपल्या मदतीला आले त्यांचा आम्ही आभार मानतोय आणि दादांना आम्ही विनंती करतोय, जसे दादा धावताय तर दादांनी शेवटपर्यंत धावा अशी आमची इच्छा आहे.
आता इथं शिर्डी नगर परिषदकडे दादांनी मागणी केली होती की या भागाचा विकास करण्याची जबाबदारी घ्या म्हणून, परंतु शिर्डी नगर परिषदनी त्याच्यात असमर्थता दाखवली आणि त्यामुळं दादांनी, सुजय विखेंनी, तसं पाहिलं तर महसूल मंत्र्यांनी स्वतःहून लक्ष घालून इथं 1 कोटी 70 लाखाचा निधी या भागाच्या विकासासाठी मंजूर केला आहे. तर तुम्हाला त्याच्याविषयी त्यांचे आभार मानायचे कशा पद्धतीने मानायचे ते सांगा.
आम्हाला आभार त्यांचे अशा पद्धतीने मानायचे, जेव्हा आमचा रोड सगळे आमचे कामं पूर्ण होतील आम्ही त्यांचे आभार मानणार आणि हमेशा आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार. पुरं गुरुस्थान नगर त्यांच्या पाठीशी राहा. का इथं भविष्य आमचा संपलाय पण आमच्या मुलांचं भविष्य आहे आणि त्याच्यासाठी आम्ही लढा घेतोय आणि तो शेवटपर्यंत आम्ही लढणार. पण दादांनी आमच्या पाठीशी शेवटपर्यंत राहावा, आम्ही दादांच्या पाठीशी राहू अशी आमची विनंती दादांना. आणि दादांनी लवकरात लवकर आमचे कामं पुरे करून द्यावा, आमची अशी इच्छा आहे.
तर आपण बघितलं, येथील रहिवासी खास असं सुजय विखेंचे आभार मानण्यासाठी इथं जमलेले आहेत आणि सुशिक्षित लोक इथं राहत असून त्यांना अशा प्रकारच्या जंगल असल्यासारख्या वातावरणामध्ये इथं राहावं लागतंय. या प्रकारचे रस्त्याच्या कडेला बाबळीचे किंवा काही अशा प्रकारचे झाडं उगलेले आहेत. इथं बिबट्यांचा वगैरे त्रास होतो. जंगली जनावरं इथं अचानक, एवढी लोकसंख्या असतानाही जंगली जनावरं इथं फिरतात. इथं काही पाळीव कुत्रे पण आत्तापर्यंत जंगली जनावरांनी उचलून नेलेले आहेत. आणि या प्रकारचं जे कोणी अशा प्रकारचे बाग वगैरे इथं ज्यांचे कोणचे आहेत ते पण असे व्यवस्थित लक्ष देत नाहीत आणि त्यामुळे अशा प्रकारचं एक जंगल इथं निर्माण झालेलं आहे. परंतु आता सुजय विखेंनी या ठिकाणी लक्ष घातल्यामुळे, रस्ता, ड्रेनेज अशा प्रकारच्या गोष्टी झाल्यामुळे आणि हा भाग जर शिर्डीमध्ये समाविष्ट करण्यात आला तर नक्कीच या भागाचा विकास होईल आणि ज्या छोट्या मोठ्या सगळ्या समस्या आहेत ह्या नक्कीच दूर होतील, अशी येथील रहिवाशांची आशा आहे, अपेक्षा आहे. कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, खबर भारत, शिर्डी.